घेतलं बरं का आपल्या घरी मस्त computer, C O M P U T E R, computer की कम्प्युटर. मस्तपैकी बाहेर जाऊन जेवण केलेलं आहे. पोरानं खाल्ला पुलाव आणि म्या खाल्ली मस्तपैकी भाकर, पिठलं, लोणचं जे काही असेल ते. आणि मस्तपैकी शॉपिंग पण केलेली आहे स्टार मॉलमधून. आणि एवढं मोठं सामान आलं की ते उचलता पण येईना. आणि मस्तपैकी लॅम्प पण घेतलेला आहे. तर हे शॉपिंग कोण करून दिली नक्कीच बघा. हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं Mohini ki duniya या चॅनलवर. आज आपल्या घरी काय काय येणार आहे तुम्हाला सांगतो. कॅम्प्युटर येणार आहे. मस्तपैकी शॉपिंग मॉलमध्ये जाऊन आपण शॉपिंग केलेली आहे. मस्तपैकी एका हॉटेलमध्ये जाऊन जेवण करणार आहोत आणि संध्याकाळी एक मोठा लॅम्प आपल्या घरी येणार आहे. अशा पद्धतीनं आज शॉपिंग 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 नुसतं शॉपिंग केलेली आहे. आणि हे कोणाच्या जीवावर नाही, तर स्वतःच्या जीवावर केलेलं आहे बरं का. नवरा तर गेला उडत, त्याची दोन तारीखच येत नाही बिचाऱ्याची, कधी येते काय मी. दोन तारखेपासून ना त्याचा फोन ना कॉल ना मेसेज काहीच नाही आहे. बस नाटकं करते, मी पैसे देतो मी पैसे देतो. अरे बापा, तुझ्या पैशाची गरज मला नाही आहे, पण खोटे आश्वासनं कशाला द्यायचे हे सांगा बरं. आणि मला खोटे आश्वासनं मला माहिती असते की हा खोटा बोलत आहे, परंतु कसं आहे, समोरचा व्यक्ती खोटं बोलत आहे ना, हे ऐकण्याची सुद्धा एक वेगळीच मजा असते. तर तुम्ही म्हणणार इतकी नटून थटून तू कशाला तयार झालेली आहे. तर आज मला या साडीचा रिव्ह्यू व्हिडिओ द्यायचा होता, त्याच्यासाठी तयार झालेली आहे. आणि आपले आपल्या इथं कम्प्युटर की कॅम्प्युटर हे काहीतरी असं येणार आहे. कारण कसं आहे, मला काही बोलता येत नाही बरोबर, तुम्ही मला समजून घ्या, नाही तर मग तुम्ही बोलताना बोलल्यानंतर माझ्या काढता चुका. कम्प्युटर म्हणतात की कॅम्प्युटर म्हणतात, जे काही आहे ते घेतलेलं आहे.
हॅलो, तर माझ्या ना मोबाईलचं स्टोरेज फुल आहे आणि त्याच्यामुळे मला आलं होतं टेन्शन, बरोबर. तर मग म्हटलं चला आज ना उद्या आपल्याला कॅम्प्युटर घ्यायचा आहे. मग आपल्या घरात आज नवीन एंट्री होणार आहे, आपल्या घरात आज कॅम्प्युटर येणार आहे. म्हणून मी साडी वगैरे झगामगा मला बघा, म्हणजे साडी वेअर करून मी रेडी आहे. आपला कॅम्प्युटर आताच नाही येणार आहे, तो आता निघालेला आहे, तो निवांत येणार आहे. तर मी हे साडी मला रिसीव्ह झालेली आहे मिशोकडून आणि आज याचं रिटर्न आहे, ठीक आहे. रिटर्न असल्यामुळे मग ते कंपनीवाले बोलतात साडी पाठवल्यावर तुम्ही व्हिडिओ का केला नाही, म्हणून मग आता पटापट घरचं आवरून घेतलेलं आहे. सर्व कामं झालेले आहे, कुकर लावलेला आहे, भाकरी पण केलेली आहे, जे मी तुम्हाला नंतर दाखवणार आहे. स्वराजला यायला पंधरा मिनिटं बाकी आहे, तोपर्यंत मला व्हिडिओ शूट करून घ्यायचा. ओके, तर आधी व्हिडिओ शूट करते. साडी कशी दिसत आहे नक्की सांगा मला, ओके. आणि तुम्हाला याची लिंक पाहिजे असेल ना तर माझ्या याला जा इन्स्टाच्या आयडीला किंवा मग इथं टॅग प्रोडक्टमध्ये मी लावून देणार आहे, ओके. तर चला शूट करते आधी.
तर हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला माहिती आहे की मी सोशल मीडियावर काम करते, त्याच्यामुळं कसं आहे ना की माझ्या मोबाईलवर ना भरपूर म्हणजे जो डाटा आहे ना तो सेव्ह आहे. आणि काही कायदेशीर कारवाई केलेली आहे काही लोकांवर, तर त्यांचे पण फोटो, व्हिडिओ, फोटो, लिंक आणि काय काय स्क्रीनशॉट एवढं माझ्या मोबाईलमध्ये जमा झालेलं आहे ना ते मी सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळे मोबाईल हँग होत राहतो. तर नवीन तर मी घेतलेलं नाही आहे सांगतो. आणि मी ना कोणती पण वस्तू घ्यायच्या अगोदर दहा दहा विचार करतो आणि वायफळ खर्च तर आपण अजिबात करत नाही, ते तुम्हाला माहीत आहे. तर मला ना हे कम्प्युटर पाहिजे होतं. तर माझ्या त्या व्हिडिओवर लोकांनी लय संभाषण सुनावलं होतं मला, कम्प्युटरनी कम्प्युटर म्हणतात. जे काही असेल ना ते मी घेतलेलं आहे आणि माझ्या बोलण्यावर जाऊ नका. मला जरी काही बोलता नसेल येत बरोबर तरी चांगल्या ब्रँडसोबत मी काम करते आणि कसं आहे मी माझी चुकी एक्सेप्ट करते. त्याच्यामुळे वारंवार मला सांगत नका जात जाऊ यार की तुला हे नाही बोलतायत ते नाही बोलतायत. तुम्ही कितीही बोलले ना तरी तुम्ही तिथंच राहणार आहे, तुम्हाला ब्रँडचे प्रमोशन मिळणार नाही आहे. आणि मी किती तोत्री बोलली तरी ते माझा साथ सोडणार नाही. असं असं म्हणून म्हणतात कोणालाही जळू नये, प्र प्रत्येकाच्या प्रगतीवर आपला आपणसुद्धा थंब दिला पाहिजे, त्यांना प्रोत्साहित केलं पाहिजे. सो असो तर ताई आलेले आहेत कम्प्युटर घेऊन, त्यांनी मस्तपैकी कम्प्युटर वगैरे लावून दिलेला आहे. जरी मला कम्प्युटर बोलता येत नसेल तरी पण मला कम्प्युटर हाताळता येते, ही एक चांगली गोष्ट आहे. कारण आपण ना आधी लय लय कांड करून बसेला, म्हणजे M P S M P S C म्हणून आली, या M C M S C I T काय म्हणतात ना ते करून बसलेलं आहो. टायपिंगसुद्धा केलेली आहे थर्टी फोर्टीची, लय काही काही कांड करून बसलेली आम्ही सुरुवातीला, म्हणजे जॉबसाठी बरं का. पण माय मायबाप जर ढंगाचे असते ना तर असं लोकं म्हणतात बरं की मी वकील नाही तर पोलीस असते. पण जाऊ द्या आता, जसं जे आहे ते नशिबात घ्या आणि पुढे चला. तर हे कम्प्युटर आपण लावलेलं आहे, एक तर माझ्या पण कामात येते आणि दुसरं म्हणजे स्वराजला पण याच वयात कम्प्युटर शिकण्याची मज्जा येते. तर ते झालेलं होतं. आणि आता गावाला जायचं आहे मला माहेरी, म्हणजे माझ्या घरी जायचं होतं, म्हणून काय आहे मी किराणा भरत नव्हती. आणि आम्ही इथं बस पोहोचलेलो आहोत स्टार मॉलमध्ये. तर एक बाई म्हणते, बाई कधी मॉल पाहिलं नाही का? अरे मॉल पाहिलं, परंतु एन्जॉय लहान मुलांसोबत जेव्हा एन्जॉयमेंट करतो ना ती वेगळीच मजा असते. ओके. तर आणि कसं आहे माझ्या माझ्या नवऱ्याला जळवायचं असते की बघ तुझ्याशिवाय मी किती मस्त राहत आहे, खात आहे, पित आहे आणि तुझ्या मुलांनासुद्धा किती चांगल्या चांगल्या मॉलमध्ये मी शॉपिंगला घेऊन जाते. आणि मुलं याच्यामुळे दाखवावं लागतात की लोकांना समजलं पाहिजे बाबा बॉयफ्रेंड नाही सोबत, मैत्रीण आणि मुलगाच आहे.
बघतायत
आता ते मैत्रीण येत नाही तर त्याला मी काही करू शकत नाही, सॉरी, परंतु तेच होती जे कॅमेरा हँडल करत होती. ज्या लोकांना असं वाटत असेल की माझ्यासोबत बॉयफ्रेंड आहे त्यांनी या इथं जा, सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे चेक करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल कोण होतं सोबत.
पुन्हा येऊ म्हणा. हे आपल्या कामाचं नाही बेटा, ते गर्ल्सच्या कामाचं आहे.
सो असो. तर आता इथं ना भरपूर शॉपिंग वगैरे केलेली आहे आणि शॉपिंग केल्यानंतर फायनली आम्ही निघालेलो आहोत. स्वराजनं लय शॉपिंग केली बापा, स्वराज नुसतं खायचं घेत राहतो. ॲपल, चिऊ, म्यू, ते कोणतं केवी, मलाही त्या फळीचे नाव येत नाही पण त्या फळीचे नाव माझ्या लेकराला येतात.
काय?
तर आम्ही फक्त घ्यायला गेलो होतो चार लिटर तेल आणि पाच किलो आटा, जो स्टारचं मी मागं प्रमोशन केलेलं होतं ना, याच मॉलचं प्रमोशन केलं होतं. तर त्यांचा तो आटा आहे ना तो खूप भारी आहे, तोच घेण्यासाठी गेलो होतो. पण कसं काय एवढं मोठं बिल झालं ते कळालंच नाही आणि एवढं मोठं सामान काय घेतलं ते कळालं नाही. जास्तीत जास्त मॅगी, अजून काय पिझ्झा, नाही पिझ्झा नाही, ते काय असते ते काय असतं स्वराजसाठी ना पास्ता, फ्रूट हे सर्व काही घेतलं. आणि समोरच मग कोल्हापुरी मिसळ हे हॉटेल आहे आंबेगावमध्ये, स्टार जे आहे ना वेदांत हॉटेलच्या एक्झॅक्ट बाजूला. तर मी काही प्रमोशन वगैरे करत नाही आहे, पण मी सांगत आहे की तिथं ना पिठलं भाकरी, झुणका भाकरी, त्याच्यानंतर मसाला वांगी, भेंडी, पुरणपोळी, उकडीचे मोदक, हे ना सगळं सगळं मी तुम्हाला सांगते एवढं छान जेवण आहे ना की मी सांगू शकत नाही. त्याच्यानंतर आम्ही पुलाव ऑर्डर केलेला, परंतु मी ना पिठलं भाकरी खाल्लेलं होतं, तर माझं तर जेवण झालेलं होतं. मग इथं माझी फ्रेंड आणि स्वराज मस्तपैकी पुलाव वगैरे त्याचा आनंद घेत होते आणि याच्यासोबत ना दहीवडा पण देतात ते आणि खूप छान असं मी जेवण केलेलं आहे. आणि फायनल माझं जेवण झालं आणि या हॉटेलच्या ज्या ताई आहेत ना त्या माझ्या व्हिडिओ बघतात. तर जेव्हा मी बिल पे करायला गेली ना तेव्हा त्या तिथं आलेल्या, अरे बापरे मोहिनी ताई तुम्ही, असं त्यांनी मला बोलल्या. आणि त्या बोलल्या की घ्या ना आमच्या हॉटेलचा एखादा व्हिडिओ. तर मी म्हटलं आता तुम्ही तुमच्या हॉटेलचा व्हिडिओ घेऊ शकत नाही, कारण की म्हटलं ऑलरेडी मी ब्लॉगिंगमध्ये घेतलेला आहे. तर नेक्स्ट टाईम मी जेव्हा येणार ना तेव्हा नक्कीच तुमच्यासोबत मी छान व्हिडिओ काढणार. तर फायनली आम्ही जेवण वगैरे केलं आणि जेवण वगैरे केल्यानंतर ओला बुक केली होती, म्हणजेच की रिक्षाच बरं का. आणि कोल्हापूर मिसळ पिठलं भाकरी या हॉटेलमध्ये आम्ही गेलेलो होतो, तुम्हीसुद्धा अवश्य एकदा घ्या. आणि हा आमचा पसार घेऊन फायनली आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर एक पार्सल माझा वेट करत होता, जे की मला खूप दिवसाची या पार्सलची आवश्यकता होती. तर फ्लिपकार्टवर सध्या सेल चालू होतं, तर मग त्यांनी मला जे आणि मला प्रमोशनमध्ये ज्या गोष्टींची आवश्यकता असते ना मी ते बोलावून घेत असते. आता तुम्ही म्हणता की तुम्ही हे प्रोडक्ट ठेवता की रिटर्न करता, तर कसं आहे ना, जर हे प्रोडक्ट आम्ही ठेवून घेतलं तर त्याचे पैसे ते लोकं काटतात आणि आम्हाला व्हिडिओचे पैसे कमी देतात. तर मला या लॅम्पची खूप गरज होती आणि हा लॅम्प तसा सतराशे अठराशेचा आहे, परंतु आता सध्या ना फ्लिपकार्टवर सेल चालू आहे, तर तिथं तुम्हाला तो तेराशे चौदाशे पंधराशे म्हणजे थोडी हाईट कमी जास्त होऊन तुम्हाला तेराशे चौदाशे पंधराशेपर्यंत मिळतो. आता सर तुमच्या इथं मस्तपैकी हॉल वगैरे असाल तर डेकोरेशनसाठी याचा यूज करू शकतो, व्हिडिओ क्रिएटर असेल तर ते व्हिडिओसाठी यूज करू शकता आणि त्याच्यानंतर जर तुमचं पार्लर बुटीक असेल तर तुम्हीसुद्धा यूज करू शकता. तर लय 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 मला टेन्शन येत होतो आणि मला खूप आतुरता होती की या बॉक्समध्ये बॉक्स में बॉक्स बॉक्स में बॉक्स क्या रखा है, तो इसमें रखा है मस्तपैकी एक लॅम्प. तर तुम्ही बघू शकता पुण्यात आल्यापासून आमचे सर्व म्हणजे सर्व स्वप्न पूर्ण होत आहे आणि प्रत्येकाचे स्वप्न पूर्ण होत असतात, त्याच्यासाठी थोडेसे कष्ट पण घ्यावे लागतात आणि थोडीशी मेहनत, थोडीशी नाही जास्त मेहनत करावी लागते. आणि त्याच्यानंतर म्हणजे कोणाचंही वाईट चिंतू नका, हे मी आधीपासून तुम्हाला सांगत आहे की जर तुम्ही म्हणजे अपोजिट अपोजिट आपण म्हणतो ना की जेवढ्या वेगाने समोरच्याला तुम्ही बॉल फेकून मारसा तेवढ्याच वेगाने तो आपल्याकडे येतो. जेवढं तुम्ही दुसऱ्याच्या बाबतीत चांगला विचार करसाल ना तेवढं तुमच्यासोबत चांगलं होते, हे खरी गोष्ट आहे. त्याच्यामुळे कोणाचंही वाईट चिंतू नका, वाईट बोलू नका. हां, लोकांनी तुमचं वाईट चिंतलं पाहिजे, कारण मग तुमचं तेवढंच चांगलं होते. ते म्हणतो ना निंदकाचे जडक्यांचे घर असावे शेजारी, तसंच काहीतरी. तर फायनली तो बॉक्स फोडलेला आहे आणि याची रील्स पण घ्यायची होती, कारण त्यांना मला व्हिडिओ द्यायचा होता. तर उभा आडवा असं थोडं थोडं शूट करत होती आणि असं करता करता आता मग तुम्ही विचार शूट कोण घेत होता, तर शूट तीच मुलगी घेत होती. तर इथं फायनल तुम्ही बघू शकता की इथं जो लॅम्प आहे ना तो मी परमनंटली लावून घेतलेला आहे आणि हा जो लॅम्प आहे ना खरंच खूप छान आहे आणि कमी वेळात तुम्ही लावू शकता, विशेष म्हणजे हातानेच लावावं लागते. आणि खूप दिवसाचं खूप दिवसाचं हे स्वप्न होतं आणि आज एकाच दिवशी बघा किती खर्च झालेला आहे. कॅम्प्युटर आणलं, त्याच्यानंतर कॅम्प्युटर सेकंड हँडच घेतलेला आहे साडेसहा हजाराचं. आणि शॉपिंगला करायला गेलो होतो तिथं झाले समजा नाही काही तर साडेतीन नाही सत्तावीसशे की अठ्ठावीसशे रुपयाची आम्ही शॉपिंग केली. आणि त्याच्यानंतर जेवण आमचं झालं होतं तीनशेच्या आसपास आणि संध्याकाळीही आलं. तर अशा पद्धतीचा एक एका डेला आमचा पुण्याचा खर्च आजचा अकरा ते बारा हजार झालेला आहे, ओला वगैरे पकडून, कारण ओला जाताना पण केली होती, ओला येताना पण केली होती. आणि त्याच्यानंतर मग मी माझ्या मावशीला पण भेटायला गेली होती, जी पुण्यातच आहे, कारण तिचं रोजचं चालू होतं आ की बाबा तू येत नाही येत नाही. मग म्हटलं चला आज बाहेरच दिवसभर आहे. तर नंतर मी मावशीला पण भेटायला गेली माझ्या पुण्यातल्या आणि खूप छान वाटलं तिला पण भेटून, मला पण भेटून, कारण वेळच मिळत नाही ह्या कामामुळे. तर फायनल तुम्ही बघू शकता. आणि नंतर झालेली आहे आपल्या मनीषा मॅडमची एंट्री. आइए आपका इंतजार था, देर की आने में, शुक्र है आप आए तो. आइए आपका इंत आइए आप.
Finally I am here. Finally I am here.
काय बे कोण आलं मा?
मम्मी आलसी आली, आलसी आली, आलसी आली.
हे घे तुझे गिफ्ट, हे तुझे गिफ्ट आहे एवढं.
Thank you, thank you. Same matching matching दिलं मला, है ना?
हा मॅचिंग मॅचिंग दिलं.
पटकन दे.
Thank you, thank you.
पटकन दे.
घातली मी, पोहोचली मी. हा, bye.
हा
मला स्वप्न दिला.
Thank you so much.
हे ना पुण्यातल्या पुण्यातच फिरत आहे.
इथून तिथे तिथून
बल्ली आली बाबा तू सजून विजून बॅग बॅग
सजून नाही, मी अशीच चालली नॉर्मल. एकच बॅग घेऊन तब्बूला फोन लावू द्या आधी.
नॉर्मल आली काय? हा लावला फोन बिन लावून घे पहिले. तर पाहुणे आपल्या घरी फायनली आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. दोन दिवसासाठी आलेले आहेत पाहुणे पुन्हा. तर मनीषा आल्यानंतर आम्ही मस्तपैकी जेवण केलं आणि नंतर आम्ही झोपलो. तर आजचा ब्लॉग शॉपिंग तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. बेलचे आयकॉन बटन दाबा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येणार आहे. आणि अजून काही तुमचे प्रश्न असेल तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच त्याचं उत्तर देणार. चांगल्या कॉमेंटचं आणि निगेटिव्ह कमेंट.